गराया, भाऊजईच्या नादा लागून गेला की गवाया. पण या ठिकाणी भगिनींनो, सांगायला खूप आनंद वाटतो की या ठिकाणी आपली जी भाऊजई आहे, आपलं इतकं उज्ज्वल नशीब आहे की आपल्याला अत्यंत प्रतिभावंत भाऊजई जी आहे, ताईसाहेब जे या ठिकाणी लाभलेले आहेत. परंतु या ठिकाणी मी प्रत्येक आशा ताईकडून, ANM ताईकडून ऐकलं होतं की सुहास अण्णा म्हणे दर दिवाळीला गिफ्ट देतात. म्हटलं बघू तर कसा कार्यक्रम असतो. आणि इथं आले, कार्यक्रम एकदम मिरचीचा ठेचा कसा असतो, झणका. म्हणून म्हटलं चला पुढे जाऊन दोन शब्द बोलूया. खरंच खूप छान वाटलं ताईंचं आणि अण्णांचं. म्हणजे आता बऱ्याच आशा ताई या ठिकाणी येऊन बोलल्या की अण्णांचं कशा प्रकारे आमच्याकडे लक्ष असतं किंवा PSCला एक ॲम्ब्युलन्स त्यांनी दिली. आणि आशाताई या ठिकाणी मनमोकळं येऊन बोलल्या. जेव्हा माणूस मनमोकळं केव्हा बोलतो, जेव्हा त्याला आपल्या हक्काचं ठिकाण वाटतं, तेव्हाच मनातून उत्स्फूर्त भावना ज्या आहेत त्या जागी होतात आणि शब्द फुटतात, शब्दांच्या लहरी तरंग निर्माण होतात, तेव्हा माणूस व्यक्त होतो. आणि हे व्यक्त होण्याचं साधन जे आहे ते ताईंनी आणि अण्णांनी या ठिकाणी निर्माण करून दिलं. या ठिकाणी त्या सर्वांना, सर्व महिला आरोग्य कर्मचारी असतील, महिला बालविकास कर्मचारी असतील, या सर्वांना.